हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं, त्याच्यासाठी तर मी तुम्हाला बोलेनच. पण जसं काल हार्दिक, संदीप आणि काल अशी कमेंट होती की तुम्ही सख्खे बहीण भाऊ किती आहात. नवीन ताईंचा प्रश्न असणार आहे हा, कारण जुन्या माझ्या ताईंना माहीत आहे. अगदी म्हणतात ना की मी जेवढं काही शेअर करते त्या बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या डोक्यामध्ये असतात. दोन दोन तीन तीन वर्षापूर्वीचं माझं काय काय रुटीन आहे हे पण त्यांच्या लक्षात असतं. तर आम्ही तिघंजण आहोत, मी एकटी आहे आणि माझ्या पाठी सागर, सागरच्या पाठी संदीप. मी परवाच्या व्हिडिओ पण व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, आम्ही तीन बहीण भाऊ आहोत, दोन भाऊ एक बहीण.
झुक झुक आगन गाडी खेळा.
हा, झुक झुक करा.
झुकू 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 झुक आगीन गाडी दुरांच्या रेषा हवेत काणी पळती झाडे पाहू.
धर धर मागं धर. सारखी जाईल.
हे बघा
ला ला ला.
हे माझी बेडरूम आहे.
सेम केली आज की.
हा काय
होय.
ही माझी बेडरूम आहे.
केलंय? सेम म्हणजे?
वरची जरा मोठी
हा
नाही खाली तुला लगेच ये बघ.
मोठी आहे जरा, बाथरूम डबल.
वरची मोठे. बापरे बापरे,
ए डोक मारते या.
काय पडशील बाबा. हा दिवस आहे दुसरा दिवस. या दिवशी सकाळ सकाळी बघू शकता टायमिंग किती होतं मला माहीत नाही, पण एवढ्या लवकर आवरलेलं होतं. हार्दिकनं पण आवरलेलं होतं, संदीपनं पण आवरलेलं होतं, कारण आता निघत आहेत. मी गडबड करतोय ते नाश्ता कर, फक्त नाश्ताच करणार, जेवण वगैरे करणार नाही असं त्याचं होतं, कारण त्याला जायचं होतं, त्याची शेतीची कामं वगैरे करायची होती. शेरू बघा, शेरू अजून झोपेत आहे, पण ह्यांचं सुरू आहे निघायचं. त्याच्यानंतर मी बऱ्यापैकी आवरून घेतलं आणि जाणार म्हणजे काय तर शेतीची कामं जी असतात ना, कधी सागर आणि कधी संदीप असं करतात.
नजर हटवत नाही.
ऐ ऐ ऐ
नजर हटवत नाही.
तर काय बनवायचं म्हणून मी बनवलेले ते पोहे. बाकी इतर खूप साऱ्या गोष्टी असतात आपण नाश्त्याला बनवू शकतो, पण जर घाईच बड म्हणजे भरपूर असेल तर आपण साधं सिंपल पोहे बनवलेले बरे. पोहे जे होते ना ते भिजत घालून ठेवलेले होते, शेंगदाणे बऱ्यापैकी टाकलेले आहेत, कांदा मोठा वापरलेला आहे, कारण त्याला बऱ्यापैकी पोह्यामध्ये ना कांदा मोठा लागतो. शक्यतो ना पोह्यामधला जो कांदा आहे तो मोठा आणि जास्त भाजलेला नसतो. एकदम छोटा छोटा कांदा जो असतो ना तो दिसून पण येत नाही आहे आणि ते पोहे खाताना ती मजा होत नाही आहे. मी टाकते, मला बारीकच सगळं लागतं, मी कधी कधी चॉपरचा वापर करते, पण त्याला नाही आवडत, त्याच्या हिशोबाने मी बनवलेले आहेत. आणि काय बाई टाकलेले जास्त आवडत नाही, साधं सिंपल असं, मग जेवण असू दे किंवा नाश्ता असू दे. खावा की रे ते. ए हार्दिक,
अरे तुझं घे दादाला घे.
त्यातला एक एक घ्या, तू एक घ्या, अरू तू एक घे, तुला पण हे पाहिजे. हे घ्या मग. आता ह्याला कोण खायचं?
हा ते
हा अवघड आहे बाबा. कसे कशा गला घेऊन बसला, कसे ग?
ते तोंडात तुकडा जाईल बघ संदीप, तुकडा तोंडात जाईल प्लास्टिकचा वगैरे. कांदा थोडासा भाजू दिला, त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे आणि बस पोहे एकदम फडफडीत जर पोहे बनवायचे असतील तर मी माझ्या पद्धत तुम्हाला सांगते आहे. कदाचित माझ्यापेक्षा तुमची बेस्ट असेल, पण मी काय करते ना, नुसतं पाण्यानं धुवून काढते चाळणीमध्ये आणि त्याच्यामध्ये अजिबात पाणी ठेवत नाही आणि सुरुवातीला एक दहा मिनटं मी भिजवून घेते, फडफडीत होतात. पण त्या तुला पोह्यात लिंबू लागतोय? लागतोय? ए अरू, लिंबू आणजा जा मम्मीकडनं, माझ्याकडं नाही आहे. हा लिंबू.
अरे काय
हा संदीप काय झालंय? हा हम्म घे ना, चला पोहे खायचे या, पोहे देते तुला, देऊ पोहे?
दिले एवढं.
सरू खावा की. हार्दिकला ना एक चमचा द्यायचा, स्वतः हातानं खायला त्याला फार आवडतं. त्याला कोणी चारलेलं वगैरे असं आवड म्हणजे आवडत नाही. त्याच्या मागं मागं फिरून कधीही त्याला चारावं लागत नाही. त्याला समोर दिलं की तो खातो, थोड्या प्रमाणात खातो, थोडं सांडतो, चालायचं, लहान मुलं वगैरे आहेत म्हणून. तर त्याला दिलेलं होतं आणि मी आलेले होते वरती. वरती आले ते माझं काहीतरी काम होतं म्हणून मी आले एकदम रेग्युलर आपण जसं येतो ना एकदम त्याच्या पद्धतीने आले. समोर बघते तर काही चिमणी होती बसलेली, म्हटलं चला शूट करूया. आणि तिला मी आलेली बघितलेली होती. चाहूल तर लागतेच पक्ष्यांना, तरी पण ती शांत होती. कारण कदाचित बस बघा रोजचा तो आवाज ऐकलेला असतो, रोज त्या वातावरणात जेव्हा राहतात ना त्यांना पण सवय होऊन जाते. आता ही कोण नवीनच आहे, ब्लॅक कलरची आहे, त्या आपल्या रेग्युलर जे आहेत त्या वेगळ्या आहेत. तेवढ्यात पोरं आत्या आत्या करत पळत आले, गेली. हे जे टायमिंग होतं हे संध्याकाळचं टायमिंग होतं. पावसाचं वातावरण वगैरे झालेलं होतं. तुमचे दादा सोमवार असल्यामुळं गेलेले होते आजी आजोबांना स्टँडवरून आणायला, ते आलेले आहेत. संदीप सकाळी गेला, मला काही तुम्हाला शेअर करता आलं नाही, एवढी घाई गडबड होती. त्यात आज महानगरपालिकेचं जे पाणी येणं म्हणतात ना ते त्यातच आलेलं होतं. आणि दिवसभर जो होता दिवस, कारण मुलं बाळं सगळीकडे घर भरून खिळलेली होती, फिरलेली होती, बऱ्याच जागी सांडा लवंडा सगळं होतं, ते सगळं मला क्लिनिंगमध्ये वेळ गेला. आणि मग दिवसभरानंतर मी तुम्हाला संध्याकाळी आई आल्यानंतर भेटत आहे. आई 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 आई
आ.
ओळखलं का नाही?
आई आई
हाय का ओळख रे बाबा आता?
नाही काय करत, हात हात फिरव, डोक्यानं हात फिरव.
नाही का? हा हा. हाय हाय, चांगलं झालंय आता. लोट
काय?
तुळस तिथंच ठेवली होय ग.
हा मी आहे, तू कर तुझं काम.
आओ पप्पा.
शरीर आर्यन
शेरू.
चालू आहे का? बंद कर.
ती मोठाच करून घेतला तो चुलत चुलत्याची
हम्म. हा.
नात आहे, तिची आई वारली आहे. काय एवढी पाक आहे का नाही कुणाला ते पुन्हा मला शाकी सांगायला लागली आमची.
हा.
ती तुझ संग बोलत होती, ती छायाची पोरगी होती म्हणून. मी म्हणलं आधी बोलू नका ग, तिची आई मेली, मी तिला जरा मिठी मारली.
तर आजीना माझ्याच एका ताईची स्टोरी सांगत होती, तिला भेटलेली होती आणि योगायोगानं ती ताई आपली पाहुणी लागली आणि मग तीच सांगत होती. फक्त डिटेल्समध्ये तुम्हाला शेअर नाही करू शकत, कारण कसं काही गोष्टी पर्सनल असतात, कोण कशासाठी आलं काय ते सगळं सांगत होती आजी ती. आणि पुन्हा ओळख कशी झाली काय. आणि हे बघा जाता जाता हिनं बघितलं, हे म्हणते प्लास्टिक आहे का हे तू पितळ लावलेलं आहे. परवाच एका ताईची कमेंट आली होती की ताई एवढी छान भांडी तू याच्यासाठी नको ठेवू ताई, काढ ती. तर हो मी काढणारच आहे. त्याच्या ज्या आपण म्हणतो ना की त्याला साईजनुसार ज्या कुंड्या ज्या मला बघायच्या होत्या त्या मला मिळाल्या नाहीत, आपण आणलेल्या होत्या त्या वेगळ्याच लागल्या आणि त्याच्यानुसार त्या मापाची जी आहे ना ती आलेली नाही, म्हणून तोपर्यंत आपण ठेवलेला आहे. एवढी छान भांडी जी आहे ती स्वयंपाकासाठी आणलेली आहेत आणि कलई जी आहे ती लवकर करणार आहे. तर पुन्हा एकदा माझ्या खूप साऱ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे. आईला बघा, आजीला नवीन ताईंसाठी सांगेन, ज्या नवीन ताई पूजेपासून ज्या माझ्यासोबत जोडलेल्या आहेत, म्हणजे या पाच पाच महिन्यापासून पाच महिन्यापासून त्या ताईंसाठी सांगेन, ही माझी आजी, आईची आई, जिच्यापाशी मी एक वर्षाची असतापासून लग्न होईपर्यंत लहानाची मोठी झाली आणि जिने माझी साथ कधीच सोडली नाही. म्हणजे ती आई पण आहे, तिनं पण साथ सोडली नाही, पण हिनं पण. तर ती आपली आजी आहे, पण मी तिला आईच म्हणते. दोन आया आता दोन वाढलेले आहेत, तिने जन्म दिला, एकीने सांभाळला, बरोबर. ऐकायला थोडंसं कमी येतंय माझ्या आता इथून पुढे व्हिडिओमध्ये जोरात बोललेले तुम्हाला म्हणजे आवाज येतील, म्हणू नका असं की बाबा ओरडते का काय आजीला, कारण तिला तसंच बोलावं लागतं, नाहीतर ऐकू येत नाहीये.
<laughs> नाही, मला मोठ्यानं बोलावं लागतं, ऐकू येत नाही व.
खूप मोठ्यानं बोलावं लागतं. गल्ली बोळ शेजारी बाजारी सगळी पाक ऐकतात आम्ही काय घरात बोलतो तो, आम्हाला पर्यायच राहत नाही. आणि हो, हे आजोबा, आईचे वडील सोबत माझे आजोबा आणि मग आपल्या पोरांचे पंजोबा, ते कोण आहेत यांना ओळखलं का?
<laughs>
आज सोमवार आहे, आज सोमवारचा दिवस होता. बऱ्यापैकी दादाने त्यांची त्यांची कामं करून स्वतःला थोडासा वेळ दिला, पण बायकोसाठी आज काही वेळ नाही दिला. पण दादा घरात असं, दादा घराच्या व्यतिरिक्त असं नाही की मी आता रिकामे चल ग जाऊन येतो एक फेरफटका मारून जरा हिंडून येतो, असं नाही दादाचं तुमच्या. आणि ते मला फार बरं वाटतं. आता हिला आहे, हिला वैताग येईपर्यंत मी ठेवून घेणार आहे. पण यांचं काय खूप वेगळं असतं तुमचं. मा माझ्या सुनेला काम पडतंय, माझ्या सुनेची आपदा होते आहे. सकाळी काय काय करून आलीस? सुनेचं हलकं केलं का वर महिन्याभराचं काम?
होय, केले की बाई, चपात्या केल्या, शेरा भरायच्या, देवपूजा केली,
हा हम्म हा हा म्हणजे महिन्याचं काम करून ठेवायचं नाही का?
लुटून काढलं, आंघोळ्या झाल्या, एवढं केलं. <laughs> महिन्याच कसं होतं ग?
हा
नाही, महिन्याचं नाही.
आणि येईना झालती. आम्ही खोटं बोलून तिला बोलवून घेतले आहे. आमच्या लग्नाचा मोठा वाढदिवस आहे आणि तुला यावंच लागतं या.
<laughs> म्हणून मी आले नाही तर खरंच <laughs> गेल्या मग सुनाची आपदा होईल म्हणून यायची नव्हती मी, पण म्हणलं वाढदिवस करून यायचा, ले बघून यायचं म्हणून आली आपली.
येत नव्हते आणि इथं आल्यानं कळलं तिला. हा हा. मग मी मामीला विचारताना मामी म्हणली काही नाही, त्यांचं वय झालंय आता, थकलेले आहेत ते, उन्हाळ्यात खूप हाल होतं आणि कामं पडली की ती क- थांबत नाहीत, करायला जातात. राहत असतील तर ठेवून घ्या, कारण तिथं त्रास होतो. माझी कामं मी कधी पण करेन, तुम्ही घेऊन जावा. आणि तुम्हाला जेवढा दिवस वाटते तेवढ्या दिवस ठेवा, कारण उन्हाळा आहे आणि सगळं कामाला हात घालायचा, मग ते धडपडून करायचं, ह्या गोष्टीपेक्षा म्हणले आराम मिळालेला बरा.
लय आवडतं, आवडून का करायचं, तिच्यासाठीच जीव तुटतोय, म्हणजे तिची आपदा होईल म्हणून.
होय काय? ते आम्हाला बोललेले ते- ते- म्हणजे सांगलीत बोललेले ते आता ह्यावर येईल का?
नाही नाही,
आमची रानातली काम गुरं आहे ते दहा बारा
नाही नाही.
व्याप भरपूर आहे.
आहे का नाही, मग धारा पाणी करस तर उशीर होतोय.
कोण आले कोण आले कोण आले बाई?
आर्यन आहे.
हा पण तो लय कडक आहे, शेरू लय कडक आहे. शेरूचं आणि बाबाचं क्रॉस कनेक्शन आहे.
हाय
आपल्या जतच्या दादाचं आणि शेरूचं क्रॉस आहे. दादाला बघितलं म्हणलं की अंगावर असा धावून जातोय.
जाते कस काय
पूजेच्या वेळेला आल्यावर ना दादाने त्याला हिडीपिडी केलंय. ती त्याला सवय कसं आमच्यामुळे घरात यायची आणि दादा म्हणायचं चल बाहेर सगळं चल, कुत्रा घरात घेतात कुत्रा घरात घेतात.
केले हे
त्याला हिडीपिडी करताना तेव्हापासून त्यानं डोक्यात ठेवलंय. दोन वेळा दादा आले तर दादाला वर चढूच दिलं नाही त्यानं.
बघ नाही.
आम्ही धरणार मग दादा येणार. आता बाहेर जर गेले आणि घरात यायचं म्हणलं तर पहिला त्याला धरावं लागायचं. मान असं सुद्धा येऊ देत नाही, दादाला येऊ देत नाही,
दादा दादाला
दादाला आता काय
<laughs> अजिबात येऊ देत नाही दादाला. महत्वाचा फोन आला म्हणून मी बोलत होते, पण म्हटलं चला हे जे तुम्हाला आहे ते शेअर करावं. तर रुपेशनं ना त्याच्या बाळाचे पेढे जे आहे ते माझ्यासाठी पाठवलेले आहेत. बघू शकता हा सोननचा स्पेशल पेढा आहे. हा खूप म्हणजे खूप आवडतो. ब- बरेच जण आले म्हणलं की दोन दोन तीन तीन किलो घेऊन जातात, खरं आमच्यासाठी ते पेढे पाठवलेले आहेत. तर असं व्हिडिओच्या माध्यमातून रुपेशचे आभारी. आणि हो, पहिला पेढा आलेला मी तुम्हालाही दिलेला आहे ताईंनो. तुमचे आशीर्वाद खूप आहेत. ज्या दिवशी मी शेअर केलं त्या दिवशी तुम्ही खूप भरभरून बाळासाठी फॅमिलीसाठी आशीर्वाद दिलेले आहेत. आजीनं ना तिनं काय काय आणलेलं ते सगळं काढले, खाऊ घेऊन आले, सगळे गोडच आणतात. आणि हो, आता ना दोन्ही घरात आणावं लागतं, जसं की आपले दोन घरं आहेत तसं नात नातू, त्यामुळे दोन्ही घरांसाठी ती घेऊन आले. मी तुम्हाला दाखवते.
वाढदिवसाची केली.
हे बघा, यामध्ये काय कुठे गेलं, यामध्ये केक, अजून दुसरा पण केकच आहे बहुतेक, छोटे छोटे जे असतात ना केक, दोन्ही घरांना सेम सेम आणलेला आहे.
सोबत हा हा जो डबा आहे हा मी तिकडे दिलेला होता, काय तर मी घालून दिलं होतं बहुतेक या डब्यामध्ये. तो डबा आलेला आहे, याच्यामध्ये चटण्या आलेल्या आहेत. ह्या अशा काय शेंगदाणे चटणी आहे, कारळ जवळ चटणी. म्हणजे डबा रिकामा देऊ नये, कारण आपल्या गावाकडे पद्धत असते रिकामा डबा देऊ नये. लिंबू, चार चिक्कू, म्हणजे बघा एवढं वय झालं, एवढं सगळं देवाने आपल्याला दिलेलं आहे, तरी पण बघा कसं असतं ना, म्हणजे जीव असल्यानंतर माणसाचं की काही ना काहीतरी आपल्या शेतातलं थोडं का होईना पोचते. आजीनं लावलेलं दारात झाड होतं, त्याचे लिंबू आहेत, चार चिक्कू जे आपलं झाड आहे जसं जुन्या ताईंना माहीत आहे. आणि सगळ्या ह्या आपण म्हणतो ना फडक्यातल्या भाकरी, ही जी फडक्यातली भाकरी असते ना हिची जागा कोण घेऊ शकत नाही. कारण तुम्हाला खरं सांगते, ही जी असते ना फडक्यातली भाकरी, ही आईची, जसं आजीची किंवा तुमच्या जवळच्याच माणसाची असते फडक्यातली. कारण का आणि वरनं गावाकडच्या माणसांची, गावाकडची माणसं कितीही मोठी होऊ दे, श्रीमंत होऊ दे, सगळं होऊ दे, त्यांचं एकच असतं की एकदम म्हणतात ना की सर्वसाधारण, तर ते काय करतात ना फडक्याचाच वापर करतात. आता ह्याच्यामध्ये काय आहे, आणि हो हे सगळं आजीनं बनवले बरं का, आजीच्या हातचं, आजीच्या हातची भजी. आणि खरं सांगायचं चपात्या आज ना याने आणलेल्या वेगळ्याच आहेत. आणि हे बघा माझ्या इथं एवढ्या आहेत. असो चला आता डाळ लावते किंवा शेवग्याच्या शेंग्याची आमटी करते.
हम्म.
हे नाही जमतंय.
ही पण प्यायला
वरनं घासलेत गेलं बाई शाईन. ह्याला कसं बघ वरण वाहिलं तांब घातलंय. पहिली भांडी तीन हजार आलं की आणि घुमवली किती मंदिर परात नेली.
हा काय म्हणते बघा, तुझ्या तुझ्या लग्नाच्या वेळेला ही भांडी किती रुपये होती
अगं ते सहा रुपये किलो पितळ होते त्या वेळेला.
त्या वेळेला, आणि तांब
तांब कोणास तांब कुठलं घेतलं नव्हतं.
आता कसं आहे?
बर
चरवे पराते समय.
सहा रुपये किलो.
हा तर एक हांडा आहे, एक समय आहे आणि एक पळी आहे पितळ जेवढे.
मग तुम्ही वापरायचं राहू दे, पण ती वस्तू खूप मोलाची असते.
काय करायचं तर काय नाही बघ, पैसे पुन्हा काय तर करायला
काय घेतलं मग त्याचं?
असंच गेलं काय घेतलं?
आपलं फुलं बिलं.
म्हणजे तीन हजार आलं काय?
हा तर कुणास ठाऊक ते म्हण.
किती किलो भांड्याचं? तुझ्या लग्नात सोनं कसं किलो होतं?
सोनं माझ्या लग्नात दीडशे रुपये किलो तोळा होतो.
दीडशे रुपये.
हा
आणि आता त्र्याहत्तर हजार रुपये.
त्र्याहत्तर सत्तर गेलं.
हा त्र्या सत्तर पार केलं.
अगो बाय गो,
तर एका बोलायचं तरी आणतात.
मी केलेला खडा घातलीस काय?
ठीक आहे.
हा, छान दिसायला लागलाय. जरा चेहरा असा बरा वाटतोय खड्यामुळे. नाक मोकळं असलं की छान नाही दिसत.
सगळ्यांचं सगळ्यांचं कल्याण होईल, आशीर्वाद असू द्या सगळ्या.
तर आजीशी गप्पा मारल्या, बऱ्याचशा गोष्टी ती सांगत होती. तिनं पितळी जी काय भांडी होती ती सगळी मोडून टाकली, का तर कोण वापरत नव्हतं काय नव्हतं त्याचं ते सांगत होती. पण मी माझ्या ताईंना सांगेन की खरंच मोडू नका, ठेवा ते, त्याचं मोल खूप आहे. आणि हो, काल आपल्या ॲनिव्हर्सरीसाठी खूप साऱ्या भरभरून तुम्ही जी शुभेच्छा दिलेल्या आहेत ताईनो, त्यासाठी हृदयातून आभारी. आणि बऱ्याच जणींची त्याच तारखेला ॲनिव्हर्सरी आहे, तर त्यांनासुद्धा माझ्याकडून, दादाकडून, फॅमिलीकडून खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. खूप आनंदी राहा, खूप हॅपी राहा, चांगला आयुष्य लागो, चांगलं आरोग्य लागो, खूप छान समाधानाने संसार करा. आणि सोबतच ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. मी माझ्या जेवणाच्या तयारीला लागलेले आहे. याच्यामध्ये शेवग्याची शेंग जी आहे ती कट केली, आईची जी विळी आहे ती काढलेली आहे मी आता. आजी म्हणते मी पेढं तिकडं किती देऊ, इथं किती ठेवू, तुझं कशात ठेवू, कारण समानता खूप गरजेची आहे. फ्रीज उघड, ती पिशवी दे कडाची, कारण त्यात जरा काढून देते.
शी देऊ
हा, कारण मी तिला काय म्हटलं, दोन्ही पण घरात भरपूर पेढे काय.
एवढंच आहे ते त्यात आहे तर
संदीपनं काल एक किलो पेढा आणलेला होता, मला एक किलो आणि सागरला एक किलो.
बघ बाय. हो.
हे बघा एवढे पेढे आहेत, म्हणून म्हटलं किती पण दे, काय मोजमापू नको, कारण दोन्हीकडे पेढेच पेढ आहेत. आणि हो, आता मला सांगा एवढे पेढे आहेत काय, बघू बघू शकता एक किलो हा पेढा आहे काय.
<laughs> शेव अगं
एवढं केलं असेल.
तर याचं दुसरी काय रेसिपी बनते का, माझ्या डोक्यात आहेत त्या रेसिपी, पण
खवा काय
नाही एवढं बस बाहेर भरलेलं कुठं?
नॉर्मल आहेत. तुम्हाला काय सुचतं का नवीन की मी काय बनवलं पाहिजे. आता एवढा पेढा तर कोण असं खाणार नाहीये, त्याच्यापेक्षा काहीतरी बनवता येईल. आणि त्यात हिनं आणलेले हे पेढे, हे बघू शकता, हे खव्याचे पेढे, हे सोननचा खास पेढा आहे.
शातच ठेवते असं
जर्शी गाया जास्त आहेत ना, त्यामुळे पेढ हा पेढे भरपूर होतात.
शेव त्यांना नेऊ
आणि हे जे पेढे आहेत हे जसं मगाशी म्हणलं रुपेशच्या बाळाचे आहेत.
आपल्याला माहिती पडतं.
अकरा किलो भरलं पडतं
हा दे त्याच्याकडे, हे हे घेऊन जा
ठेवूया आणि न्या न्या असं.
नीट आहे बाबा पाडची. चला ताईनो, स्वयंपाक जास्त होता त्यामुळे एक्स्ट्राचं काही बनवलं नाही, फक्त शेवग्याची आमटी, भात आणि वरण एवढंच मी बनवलं. म्हटलं ते म्हणजे रेग्युलर आहे, ते शेअर केलं नाही. याच्यानंतर बघा शेरूचं टायमिंग झालं होतं जेवणाचं, वाट बघत बसलेलं आहे. आणि मी व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.